तुम्ही देखील कन्यापूजन करताय? तर असे करा कन्यापूजन ज्या प्रकारे नऊ ग्रह पॉवरफुल होऊन फक्त या कन्यापूजनाच्या एका विधीमुळे तुमचे जर नऊ ग्रह बॅलन्स होत असतील तर काय हरकत आहे? कारण कन्यापूजन हा एक विधी किंवा उपाय नसून नवरात्रीतील नवदुर्गांचा हा एक आत्मा आहे. कन्यापूजनाला विशेष महत्त्व आहे. मातेचा अखंड आशीर्वाद फक्त या एका उपायात दडलेला आहे. तर जेव्हा तुम्ही आपल्या घरामध्ये कन्यांना आमंत्रण देता, त्या आपल्या घरी येतात, तेव्हापासून तुमचा चंद्रग्रह, मंगळग्रह, बुधग्रह यासोबतच शुक्रग्रह, गुरुग्रह भोजन करताना कशा प्रकारे पॉझिटिव्ह होणार आहेत ते डिटेलमध्ये मी प्रत्येक पदार्थानुसार, प्रत्येक विधीनुसार समजावून सांगितलेलं आहे. कारण ह्या एकाच दिवसात तुम्ही नवग्रहांसोबत कुलदेवीचा आशीर्वाद यासोबत मनोवांछित इच्छा पूर्ण करू शकता. तर चला जाणून घेऊया या मोठ्या व्हिडिओद्वारे आपण काय करू शकतो ते. तुम्ही देखील कन्यापूजन करताय? तर असे करा कन्यापूजन ज्या प्रकारे नऊ ग्रह पॉवरफुल होऊन फक्त या कन्यापूजनाच्या एका विधीमुळे तुमचे जर नऊ ग्रह बॅलन्स होत असतील तर काय हरकत आहे? कारण कन्यापूजन हा एक विधी किंवा उपाय नसून नवरात्रीतील नवदुर्गांचा हा एक आत्मा आहे. कन्यापूजनाला विशेष महत्त्व आहे. मातेचा अखंड आशीर्वाद फक्त या एका उपायात दडलेला आहे. तर जेव्हा तुम्ही आपल्या घरामध्ये कन्यांना आमंत्रण देता, त्या आपल्या घरी येतात, तेव्हापासून तुमचा चंद्रग्रह, मंगळग्रह, बुधग्रह यासोबतच शुक्रग्रह, गुरुग्रह भोजन करताना कशा प्रकारे पॉझिटिव्ह होणार आहेत ते डिटेलमध्ये मी प्रत्येक पदार्थानुसार, प्रत्येक विधीनुसार समजावून सांगितलेलं आहे. कारण ह्या एकाच दिवसात तुम्ही नवग्रहांसोबत कुलदेवीचा आशीर्वाद यासोबत मनोवांछित इच्छा पूर्ण करू शकता. तर चला जाणून घेऊया या मोठ्या व्हिडिओद्वारे आपण काय करू शकतो ते.